बघा,
तीच भूमिका Raj Thackeray ची
तीच भूमिका राज ठाकरेंनी देखील घेतलेली पाहायला मिळते.
तीच भूमिका राख
Raj Thackeray असो की उद्धव ठाकरे असो, कोणाच्या बापाच्या घरचं शिक्षण नाही, कोणाच्या हातातलं शिक्षण नाही. आणि सामान्य कष्टकऱ्याच्या लेकरांवर जेव्हा आपण त्यांच्या हरताळ फसायलो शिक्षणाच्या, स्वतःच्या लेकर किती भाषा शिकले, कोणत्या शाळेत शिकले ते जाहीर करावं आणि नंतर दुसऱ्याच्या लेकरांवर शैक्षणिक नुकसानासाठी कुऱ्हाड घेऊन बाहेर येऊ, कुऱ्हाड घेऊन बाहेर येऊ. तुम्ही कुऱ्हाड घेऊन निघालात लेकरांचं नुकसान करण्यासाठी, हे कोणताच महाराष्ट्रातला सामान्य माणूस सहन करणार नाही.
अ, सर, एकीकडे पाहायला गेलं तर पाच तारखेला विजया विजय विजय मेळाव्यासाठी जी आहे ती तयारी सुरू झालेली आहे. अशी देखील सूत्रांकडून माहिती येत आहे की दादर शिवाजी पार्क येथे विजय मेळावा जो आहे तो साजरा केला साजरा केला जाणार आहे. त्याच्यासाठी पत्रक देखील देण्यात आलेलं आहे.
सावित्री माता सावित्री आई फुले, सरस्वती आई, ज्याच्यातून ज्ञानार्जन केलं जातंय आणि गरिबांच्या मुलांना जे मार्क्स मिळतात त्या मार्कांपासून थांबवण्यासाठी जे घाट घातला, जी कत्तल केली, जी खांडोळी केली, करायला लावली, हे मास्टर, हे दोघे जण सुद्धा की नाही स्वतःच्या राजकारणासाठी मास्टर माइंड बनले दोघे जण. आणि तुम्हाला सांगतो, हे सगळं करून ज्या या हत्येवर, शैक्षणिक हत्येवर ज्या प्रकारे विजय काय म्हणतात उत्सव, विजय उत्सव करायला निघालेत, माझं असं म्हणणं आहे विजय मेळावा करायला निघालेत, माझं असं म्हणणं आहे तो त्यांचा विजय मेळावा नाहीये, तो तांडव आहे.
विजय मेळावा.
तो शैक्षणिक हत्या मृत्यू करून चालवलेला तांडव असेल, तो तांडव असेल महाराष्ट्राच्या इतिहासात काळ्या कुट्ट शब्दात लिहिला गेलेला तो कार्यक्रम असेल, काळ्या कुट्ट अक्षरात लिहिला गेलेला तो कार्यक्रम असेल, संपलेला तो कार्यक्रम असेल.
पण अ, यामध्ये सर्व अ, एकंदरीत जंगाने पाहायला गेलं तर राज ठाकरेंनी राज ठाकरेंनी हा आवाज उठवला या एकंदरीतच जी आर विरोधात आणि नंतर मग मोठी कडक भूमिका घेतली. त्यानंतर हे मुख्यमंत्र्यांनी घोषणा करणं की दोन्ही जी आर.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.